आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. महायुती बुधवारी सत्ता स्थापनेचा दावा करणार आहे. राज्यपालांची भेट घेऊन त्यांना सत्ता स्थापनेसाठी पत्र देणार. जय महाराष्ट्रला सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. कारण निरीक्षक आता मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. गटनेता निवडला जाणार आहे आणि उद्या सत्ता स्थापनेसाठी बुधवारी सत्ता स्थापनेसाठी राज्यपालांना पत्र दिलं जाणार, दावा केला जाणार आहे. जय महाराष्ट्रला सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. कारण आता शपथविधीसाठी अवघे काही तासच शिल्लक राहिलेले आहेत. पाच तारखेला महायुती सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल थेट जोडले गेलेले आहेत. महेंद्र, बुधवारी सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार अशी माहिती मिळते आहे. राज्यपालांना त्या संदर्भातलं पत्रही दिलं जाऊ शकते. काय माहिती मिळते आहे? या संदर्भातली काही बैठक झाली आहे का आता?
नक्की श्रेयश, निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत विजय रुपाणी हे मुंबईत उद्या जी आहे ती भाजप एक कोर कमिटीची बैठक आहे ती बैठक घेणार आहेत. त्यानंतर मग ती बैठक झाल्यावरती ही बैठक विधानभवनाच्या भाजपच्या कार्यालयात होणार आहे. त्यानंतर निरीक्षकांची बैठक होणार आहे. निरीक्षकांच्या बैठकीनंतर गटनेते पदाची निवड केली जाणार आहे आणि ही गटनेते पदा नेते म्हणून मुख्य जे आहे ते devendra fadnavis यांचं नाव चर्चेत आहे. त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल. सर्वस्व सर्व जे गटनेते पदून म्हणून devendra fadnavis नावावर शिक्कामोर्तब झाल्यावरती सर्व आमदारांचं जे पत्र आहे ते पत्र घेऊन सत्ता स्थापनेसाठी जे आहेत ते राज्यपालांकडे जा तीनच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्याचा दिवस आहे तो राजकीय घडामोडीचा असणार आहे. एकंदरीत उद्या गटनेतेपदाची जी निवड आहे त्यानंतर हालचालींना वेग येईल आणि जे आहेत ते उद्या राज्यपालांना सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर जी शपथविधी सोहळा आहे त्या शपथविधी सोहळ्यामध्ये शपथविधी सोहळ्याला तीन जणांचं इथे नाव मुख्य प्रमुख प्रामुख्याने घेतलं जातं.
हम्म
त्यामध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि या सोहळ्यासाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणात आझाद मैदान येथे तयारी करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
उद्या सकाळी दहा वाजता जे आहे ती ही बैठक होणार आहे विधानभवनाच्या पक्ष भाजपच्या कार्यालयामध्ये.
ठीक, उद्या या बैठकीनंतर जवळजवळ चित्र पूर्ण स्पष्ट होईल.
श्रेयस.
तुर्तास धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.